लाज वाटायला पाहिजे. मी काही शॉर्टकट याच्यात बोलणार नाही, काही टोपण नाव घेणार नाही. लक्ष्मण हाके लाज वाटायला पाहिजे. प्रति मोर्चा काढताना लाज वाटायला पाहिजे. अरे ज्या फुले शाहू बाबासाहेब शिवाजी महाराजांचं तुम्ही नाव घेताय, तुम्ही काल मोर्चा काढला, तुम्हाला आता नैतिक अधिकारच राहिलेला नाही. हे निरागस लेकर बसले, मुंबईला जाऊन आले, त्या अपघातातली गाडी घेऊन धनंजय देशमुख फिरतोय. ही वैभवी, हा विराज तुम्हाला राजकारणी वाटतंय, हे पक्षाचे वाटतंय, हे राजकारण करण्यासाठी बसले. अरे एका मुलीचा बाप गेलाय, तिला काय वेदना होत असते. हे तुम्ही जमताय, तिला आधार देताय म्हणून ते जिवंत आहेत, नाहीतर यांना सुसाईड केल्याशिवाय पर्याय आहे का? यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय आहे का? अरे या महाराष्ट्रामध्ये किती आमचा चेहर तुम्ही करणार आहेत? खैरलांजीच्या बोट मागे त्या ठिकाणी मरण पावला तरी त्याला न्याय मिळाला नाही. या सोमनाथ सूर्यवंशीची आई दहा लाख रुपयाचा चेक परत पाठवते, तिला सुद्धा न्याय मिळत नाही. पीडितांचा सुद्धा मरण आल्यावर तुम्ही न्याय देणार आहेत का? पीडितांनी फासावर लटकल्यावर न्याय देणार आहेत का? आणि म्हणून आता आम्ही शांत बसणार नाहीत. पाचवा मोर्चा छत्तीस जिल्ह्यात तालुक्यात मोर्चे काढू, पण संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय आम्ही आता शांत बसणार नाही. थांबायचं नाही. अरे संतोष देशमुख कोण होता? मानवतेचा प्रतीक होता, एक भीम सैनिक होता. संतोष देशमुखनी ज्याला वाचवलं तो बौद्ध समाजाचा होता. आज मला आनंद आहे की या जालन्यामध्ये आमचे भीम सैनिक धान्या वाघ या ठिकाणी बसलेत, आमचे अण्णा भाऊ लहुजींचे लेकर बसलेत, आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे बसलेत. संतोष देशमुख हा मुद्दा हत्याकांडापुरता मर्यादित नाही, तर या महाराष्ट्रातले फुले शाहू बाबासाहेबांचे छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व वाचवण्याचा मुद्दा आज तयार झालाय. हे लोन थांबणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, मला वेळ कमी दिलाय, जाता जाता एवढंच आव्हान करतोय, पंकजाताई मुंडे, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. आम्हाला सांगितलंय नाव घेऊ नका, पण नाव घेतल्याशिवाय आता पर्याय नाही. मोर्चा काढायचा आणि नाव घ्यायचे नाही. अरे जे जबाबदार आहे त्यांचं नाव घ्यावं लागेल. का नाव घ्यायचं नाही? कुणाला घाबरायचं? अरे आमचा माणूस त्यांनी गॅसच्या पायपानी मारून टाकला आणि तुम्ही म्हणता नाव घ्यायचे नाही.
मी फक्त पंकजाताई मुंडे तुम्हाला आव्हान करतोय की हे पटलं नाही. अरे जेव्हा हा धनंजय देशमुख आणि ते दोन लेकरं मुंबईला देवेंद्र फडणवीस यांना भेटायला आले तर पंकजाताई मुंडे त्यांच्या सोबत सुद्धा गेल्या नाही. काय पाप केलं रे? काय केलं या लेकरांनी? आपल्या बापाला न्याय मागणं गुन्हा आहे का? काय पाप केलं यांनी? पंकजाताई मुंडे तुम्ही त्यांच्या सोबत सीएम कडे जाऊ शकल्या नाही. का जाऊ शकल्या नाही? उत्तर द्या. अरे मला वाईट त्यावेळेस वाटतं की हा धनंजय जे देशमुख लढतोय, संतोष देशमुख कोण होता पंकजाताई? संतोष देशमुख तुम्ही निवडणुकीला उभा राहा.